Yogita home फूड्समध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण नूडल्स आणि कोबी मंचुरी बघणार आहोत. तर मी एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. उकळत्या पाण्यामध्ये मी हे नूडल्स टाकलेले आहेत. तर आपण हे अर्ध कच्चं शिजवून घेऊया. तर मी एकीकडे कोबी किसायला घेणार आहे आता. तर अशा प्रकारे मी किसणी घेऊन कोबी किसणार आहे. तर याचा आपण बारीक किस करणार आहोत. तर तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे मी कोबी किसलेली आहे. तरी पूर्ण कोबी मी किसून घेणार आहे. तर आपली कोबी किसून होत आली की बघा अशा प्रकारे मी किसले. तर एक वाटी मैद्याचं पीठ टाकणार आहे मी आता यामध्ये आणि अर्धी वाटी कॉर्न फ्लॉवरचं पीठ टाकणार आहे. तर या आपल्या कोबीमध्ये किसलेल्या कोबीमध्ये आपण आता सर्व मसाले ॲड करणार आहोत. तर जवळजवळ मी पाच ते सहा चमचे मैद्याचं पीठ टाकलेलं होतं याच्यामध्ये आणि चार ते पाच चमचे कॉर्नफ्लॉवरचं पीठ, एक चमचा व्हिनेगर टाकलेला आहे आणि दोन चमचे मी सोया सॉस टाकलेला आहे आता. तर अशा प्रकारे मी सोया सॉस टाकून घेतले. तर त्याच प्रकारे मी हे थोडासा फ्राईड राईस मसाला घेतलेला आहे एक चमचाभर आणि एक चमचा मी शेजवान चटणी पण घेणार आहे आणि एक हे एक चमचाभर मी अद्रक लसणाची पेस्ट घेतलेली आहे. तर तुम्ही ही कमीसुद्धा करू शकता. लहान मुलं खाणार म्हणताना तिखट पण अद्रकने असं चरचर होतं, त्यामुळे तुम्ही कमी तिखट टाका. तर मी आता सर्व मिक्स करून घेणार आहे. आता इथून एक चमचाभर मी इथे सिक्स्टी फाय मसाला टाकलेला आहे. तर आता हे सर्व प्रकारे मी मिक्स करून घेणार आहे मिश्रण. तर आपलं हे सगळं मळून घेऊया पीठ आपण हे. तर आपलं पीठ मळून होत आलेलं आहे. तर याचा गोळा करून घेऊया आपण. तर अशा प्रकारे मी हे गोळा केलेला आहे. त्याच्यामध्ये पाणी अजिबात ॲड करायचं नाही. तर अशा प्रकारे आपलं कोबीचं मिश्रण तयार झालेलं आहे. तर याचे आपण आता गोळे करून घेऊया. थोडासा हात ओलसर करून घेऊया आपण पाण्याने.
तर हा ओलसर केलेला हात आपण पिठाला लावून आपण एक एक छोटे छोटे बाउल्स तयार करून घेऊया. तर अशा प्रकारे मी गोळे तयार करणार आहे. तुम्ही बघू शकता आपला गोळा कसा झालेला आहे. तर तुम्हाला हवं तसं तुम्ही करू शकता, लहान मोठे. मी या आकाराचे केलेले आहेत. तर आपण सर्व गोळे तयार करून घेऊया आता. तर आपले गोळे तयार झालेले आहेत. तर मी एकीकडे कढई ठेवलेली आहे आता. तर मी लोखंडाची कढई वापरणार आहे, कारण मी राईस नूडल्स करायचं म्हणले की लोखंडाचीच कढई वापरते. तर आपलं तेल गरम होत आलं की आपण हे गोळे तेलात सोडूया. तर एक एक करून हे गोळे सोडणार आहोत आपण आता. तर हे गोळे आपण अलगद सोडलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता आपले गोळे सोनेरी रंगावर तयार फ्राय होत आलेले आहेत. तर कोबी मंचुरी म्हणले की लहान मुलं अगदी आवडीने खातात. तुम्ही बघू शकता आपले हे कोबी मंचुरीचे गोळे कसे झालेले आहेत. छान कुरकुरीत असे कडक मस्त फ्राय होत आलेले आहेत. बघा आपला कलर बघा किती सुंदर आणि सुरेख आलेला आहे. अशा प्रकारे आपला हा कोबी मंचुरी तयार झालेला आहे. तर सर्व ह्याचप्रमाणे सर्व गोळे मी तळून घेणार आहे. तुम्ही पीठ मळताना थोडंसं तिखट कमी टाका, म्हणजे मुलं पण खाऊ शकतात जास्त. तर बघा अशा प्रकारे मी सर्व गोळे टाकून घेतलेले आहेत.
मी माझ्या आवडीप्रमाणे तिखट मसाला टाकलेला आहे. तुम्हाला तुम्हाला हवं तितकं तुम्ही टाकू शकता, कमी जास्त करू शकताय. आपले हे गोळे काढून झालेले आहेत. तर बघा एकदम भारी आणि मस्त दिसतात आपले मंचुरियन. तर मी इकडे नूडल्स काढून घेतलेले आहेत. तर आता इथं मी थोडंसं कोबी घेतलेला आहे कापून, कांदा घेतलेला आहे, ढोबळी मिरची घेतलेली आहे, अद्रक लसूण बारीक चिरून घेतलेला आहे, थोडेसं काळी मिरी घेतलेली आहे आणि अद्रक लसणाची पेस्ट. तर आता आपण आपलं तेल गरम होत आलेलं आहे. तर एकीकडे आपण आता कांदा टाकून घेऊया, आलं लसूण टाकून घेऊया आता इकडे. तर आता कांदा टाकून घेऊया आपण. आपली कोबी पण टाकून झालेली आहे. तर याला जास्त शिजू द्यायचं नाही, आपण हे अर्ध कच्चं शिजवून घेणार आहोत, फ्राय करून घेणार आहोत. गॅस मोठा ठेवूनच मी हे फ्राय करणार आहे. तर इथे आम्ही ढोबळी मिरची पण टाकलेली आहे, सिमला मिर्च. तर मी थोडीशी चिरून घेतलेली आहे, तुम्हाला भरपूर आवडते तर तुम्ही भरपूर चिरून टाकू शकता. मला जास्त नाही आवडत ढोबळी मिरची म्हणून मी कमीच टाकलेली आहे. तर अशा प्रकारे आपण मिस फिरवून घेते. तर आता मी इथे आले लसणाची पेस्ट टाकलेली आहे एक चमचाभर. हे पण अलगद फिरवून घेऊया आपण, मोठाच गॅस करून, आपल्याला जास्त फ्राय होऊ द्यायचा नाही आणि लाल पण होऊ द्यायचा नाही आपल्याला. तर मी इथं काळी मिरीची पावडर थोडीशी टाकलेली आहे. तर इथे आपण एक चमचाभर सोया सॉस पण टाकणार आहोत. तर एक अर्धा चमचाभर आपण आता इथेच व्हिनेगर पण टाकणार आहोत. आता मी इथे लस आपण केलेली शेजवान चटणीची पेस्ट टाकणार आहोत एक चमचाभर. तर अशा प्रकारे मी मोठाच गॅस करून हे फिरवून घेतले.
बसलो नाही त्याला आपण सोडायचं.
तर आपले नूडल्स आपण अर्धा कच्चा शिजवून घेतलेला आहे.
दोन दोन करून
तर आपण यामध्ये आता मंचुरी तयार झालेले आपण ॲड करून आता फिरवत आहोत.
हम्म.
तर तुम्ही बघू शकता आपली मंचुरी किती मस्त भारी दिसते. आपल्याला हवं असलं तर आपण हे पण खाऊ शकतो. आता आपण ही काळी मिरीची पावडर पण टाकलेली आहे थोडीशी. बघा किती मस्त दिसते आपली ही कोबी मंचुरी. आपल्याला हे ड्राय खायचं असलं तरी पण आपण खाऊ शकतो, पण हे मी नूडल्समध्ये मिक्स करणार आहे. तर अशा प्रकारे हे नूडल्समध्ये मी मिक्स केलेलं आहे. तर आपण हे नूडल्स आहे ना जास्त शिजवून नाही घेतलं, अर्ध कच्चंच ठेवलेलं आहे. तर यावर यावर आता आपण सिक्स्टी फायचा मसाला टाकलेला आहोत एक चमच्यावर, आणि आपला हा फ्राईड राईस मसाला टाकलेला आहे, थोडासा गरम मसाला टाकलेला आहे त्याच्यामध्ये. तर चांगलं परतून घेऊया आपण. तर तुम्ही बघू शकता आपल्या नूडल्सचा कलर चेंज होत आलेला आहे. तर बघा तुम्ही एकदम मस्त आणि छान असं आपले नूडल्सला कलर येतोय. तर मी अजून एक अर्धा चमचाभर मी इथे सिक्स्टी फायचा मसाला टाकलेला आहे. तर आपण ह्याला सारखं फिरवून घेऊया. तर आता मी इथे थोडासा फूड कलर ॲड करणार आहे एक चमचाभर. बघा आपले कोबी मंचुरियन आणि नूडल्स किती मस्त आणि भारी दिसतात, एकदम बाहेर मिळतात तसं. तुम्ही एकदा हा पदार्थ घरी नक्की ट्राय करून बघा, म्हणजे तुम्हाला कळेल. हे बघा आपल्या नूडल्सला किती भारी मस्त कलर आलेला आहे आणि इतका जर सुंदर आणि घमघमाट वास येतोय ना, सेम बाहेर जसा मिळतो तसा इथं वास येतोय. आपलं हे कोबी मंचुर मंचुरियन नूडल्स तयार झालेला आहे. तर हे खाण्यासाठी रेडी आहे. तर आता आपण इथे शेजवान चटणी किंवा सोया टोमॅटो सॉस सोबत खाऊ शकतो. आणि कोबी मंचुरी पण इतकी मस्त भारी झाली आहे ना, एकदम टेस्टीच झाली. तुम्ही बघा किती भारी कलर पण आलेला आहे.
तर आता मी थोडीशी बारीक चिरून कोबी आणि कोथिंबीर टाकलेला आहे. तर माझ्याकडे कांद्याची पात नसल्यामुळे मी पात नाही टाकली. तर तुम्हाला तुमच्याकडे असली तर तुम्ही पात पण टाकू शकता. तुम्हाला हवं ते पदार्थ तुम्ही टाकू शकता त्याच्यामध्ये. तर तुम्ही बघा आपला हे नूडल्स किती भारी झालेला आहे. कलर पण इतका सुंदर दिसतोय ना, एकदम भारी नूडल्स. तर आपण काढून घेणार आहोत एका प्लेटमध्ये. तर तुम्ही बघू शकता आपला नूडल्स. अशा प्रकारे आपला कोबी मंचुरियन नूडल्स तयार झालेला आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.